केम येथील मोफत नेत्र तपासणी शिबीरात २०० जणांची तपासणी. grampanchayat केम व बुधराणी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं grampanchayat मध्ये 20 जुलै रोजी हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन श्री उत्तरेश्वर देवस्थानचे महंत जयंतगिरी महाराज यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरात कॉम्प्युटर मशीनद्वारे नेत्र तपासणी, मोतीबिंदू तपासणी करून या शिबिरात सवलतीच्या दरात चष्मे वाटप करण्यात आलं. तसेच मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत बुधराणी हॉस्पिटलमध्ये करण्यात येणार आहे. या शिबिरात डॉक्टर अक्षय ताकवले, अजित जाधव, प्रशांत जगताप यांनी तपासणी केली. या शिबिरात महिलांची संख्या जास्त होती. या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी सरपंच राहुल कोरे, माजी सरपंच अजित तळेकर, माजी उपसरपंच नागनाथ तळेकर, सचिव मनोज सोलापुरे, हरी तळेकर, अनंत तळेकर, अविनाश तळेकर, रमेश पाटील, संदीप गोडसे, मनोज तळेकर, दादा अवघडे, उत्तरेश्वर गोडगे, पत्रकार संजय जाधव, रमेश तळेकर उपस्थित होते. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी सरपंच राहुल कोरे यांनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.